मुंडीवर पाय, होश म्याव, होश म्याव, खाली मुंडीवर पाय, राशन माफिया होश म्याव,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
राशन माफिया मुर्दाबाद.
कलेक्टर साहेब होश में आओ.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. होश म्याव, होश म्याव, होश म्याव, होश म्याव. खाली मुंडीवर.
काळा बाजारात चाललाय, जेणेकरून आपलं जे पुरवठा अधिकारी आहेत कुठल्या प्रकारे लक्ष देत नाही, काय नाही. आता मध्यंतरी खाली 4 दिवसाखाली झेरोड पोलीसमध्ये गाडी पकडली साहेब, त्याला शासकीय माल नाही म्हणून सोडलं की शासकीय बाजारात व्हिडिओ दाखवू.
हे शासकीय बदनाम होतं आणि गाडी तुमचे लोक काय लिहून देतात, बाबा हा माल शासनाचा नाही.
यावर्षी
मला सांगा, हा माल शासनाचा म्हणणं काळ्या बाजारात, याचा विचार करणं फार गरजेचं आहे साहेब. दोन गाड्या पकडलेत काल, तुम्हाला दाखवतो.
यंत्रणा नाहीत म्हणतात आपले FDO म्हणतात आमच्या म्हणजे यंत्रणा अशी काही नाही. शासकीय बाजाराने पलटी करून तुम्ही दुसऱ्या बाहेरच्या
हे बघा शासनाचे बारदाने, हे बघा. हा ही गाडी लावली आहे कुठं? काय म्हणतात माहिती का की बाबा आम्ही कारवाई करू शकत नाही, संबंधित FDO ला बोल. FDO काय म्हणते, हे याच्यामध्ये शासनाचा माल नाहीये, पण तू पुण्याच्या ह्याला शाळेला पाठव ना, प्रयोगशाळेला, तिथून डिक्लेअर करेल ना प्रहारच्या माध्यमातून. यांच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. मी कलेक्टर साहेबांना काल हे टाकलं होतं व्हिडिओ काल रात्री गाडी बिडी, मी CP साहेबांना सुद्धा टाकला होता, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा. तर हे पोलीस प्रशासनाचं काम नाही साहेब, हे महसूल प्रशासनाचं काम आहे. संबंधित जे FDO तुमचे नवीन आलेले, यापूर्वी शिंदे साहेब होते, आता नवीन कोणीतरी आलेत, त्यांना पण काल फोन केला. साहेब म्हणलं हे तुम्ही असं लिहून देऊ नका हा शासनाचा माल नाही आहे म्हणून, संबंधित जे काय आहे ते प्रयोगशाळेला पाठवत आहे, त्यांनी दिल्यानंतर अहवाल आम्ही तुम्हाला सादर करतो असं म्हणा तुम्ही. यांनी काय करायला नाहीये म्हणून लिहून देतात, गाडी सोडून देतात.
लगेच
तिथं पोलिसांनी एवढा प्रयत्न करून गाडी आणतेत, मग ह्यांनी सोडून देतात गाड्या.
साहेब
म्हणजे हे काय जे चाललेलं आहे.
साहेब एवढी मोठी साखळी आहे ना सर यांची लय मोठी राज्यामधनं साहेब सोलापुरात येत आहे माल.
हा,
आपल्या इकडं MIDC Chinchwad MIDC म्हणून आहे, तिकडं पॉलिश करतात साहेब, पर राज्यात नाही परदेशात पाठवतात सर पॉलिश करून.
आपण एक टीम नेमा साहेब, मी तुम्हाला तिथं फॅक्टऱ्या दाखवतो त्यांचे, त्या फॅक्टऱ्यावर रेड करा पोलीस प्रशासनाला घेऊन.
आता समजा शासनाचा माल आपण हां
मी तुम्हाला विनंती करतो, आपण परत भेटू एक 4 दिवसांनी. अजून एक तुम्हाला पत्र देतो, संबंधित ठिकाणी जिथं जिथं हे जे धान्य येतं आणि पॉलिश होतं ते तुम्हाला त्या बाबतीत मी सगळे तुम्हाला ठिय्ये सांगतो. त्या ठिय्यावर जर आपण रेड केलं, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार बाहेर काढा. आम्हाला एवढीच विनंती की लहान मुलं वगैरे असतील ह्याच्यामध्ये, ह्यांच्या तोंडातलं धान्य जे काय आहे मोदी सरकारने, ह्याच्यामध्ये मोदी सरकारची पण बदनामी आहे साहेब.
हां शासनाची बदनामी सर, शासन गरिबापर्यंत पोचावं म्हणत नाही, काहीच पोचत नाही
आता डाळ मिळते, काय मिळते, काजू मिळते, काय काय मिळालं नाही आता, तूर डाळ वगैरे, काय हरभऱ्याची डाळ वगैरे मिळते, तांदूळ मिळतात. हे काय करतात माहिती का, एक्स्ट्रा कोणी अनपड जर असतील त्यांचे थंब घेतात, असे थंब घेतल्यानंतर ते झालं नाही म्हणून सांगतात, पण ती महिला असेल निघून जाती, पण तिचं धान्य काढून यांनी काळा बाजारात विकतात. या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे साहेब. आपण जर आदेश दिले तर हे होऊन जाईल.
सर.
हां साहेब, धन्यवाद.
प्रत्येक जर हे केलं सर.
साहेब, आता सध्या करडमध्ये एक जरूर पोलीस गाडी लागलेली आहे, दोन गाड्या लागलेल्या आहेत.
धन्यवाद. दोन गाड्या आहेत. कालची ती गाडी, परवा दिवशी गाडी.
द्या हो तुम्ही.
थांबा की हो तर.